मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहर हद्दीमधील येवले आखाडा इथे 3 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या अल्पवयीन मुलाचा मृतदेह त्याच परिसरामधील एका विहिरीमध्ये 11 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास मिळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तुषार गोरक्षनाथ शेटे हा अल्पवयीन मुलगा राहुरी तालुक्यातील येवले आखाडा इथे कुटुंबासोबत राहतो. 8 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास तो घरामधनं बेपत्ता झाला होता. त्याचे अपहरण केल्याचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. पोलीस पथकासह त्याचे नातेवाईक सर्वत्र त्याचा शोध घेत होते. 11 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास येवले आखाडा परिसरामधील एका विहिरीमध्ये तुषार शेटे याचा मृतदेह विहिरीच्या पाण्यावरती तरंगताना दिसून आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेमधनं तुषार शेटे याचा मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते हे करतायत. तुषार शेटे या अल्पवयीन मुलाच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.